व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर मला वाटतं नऊवारी दाखवते मी व्हिडिओमध्ये, कारण सेम सेम होते कलर किंवा डिझाईन सेम होते म्हणून मी दाखवतच नव्हते. ब्लाऊज जास्त हे केले कारण ब्लाऊज हे शिवते तेवढे ऑनलाईन ही ऑर्डर घ्यायला लागले आणि आरी वर्क आणि धागा वर्क तेही दाखवणं खूप गरजेचं होतं. प्रमाण सरासरी नऊवारी आरी वर्क हे सगळे तसेच आहेत. ह्यावेळेस थोडंसं नऊवारीला इतकं हे नव्हतं, म्हणजे तितका रिप्लाय नव्हता. आणि दिवाळीमध्ये मेन गावाकडे गेल्यामुळे मला बरेचसे ऑर्डर कॅन्सल करावं लागलं, कारण नेहमीचंच काम असतं, तर म्हणले की गावी जाणंही जरुरी होतं. पण आता परत नऊवारी ही आहे, नेहमी जसं हे करते तसं. आणि शाही मस्तानी शिवलेले, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये सेम सेमच शक्यतो साड्या येतात, थोडंफार पॅटर्न चेंज असतं. हा विथ ब्लाऊज आहे. I think काहीतरी 2,000 ते 2,500च्या ह्याच्यामध्ये डिस्काउंट करून कमी आहे की काय मला हे आयडिया नाही. हे माझ्याकडे कस्टमरने दिलेलं आहे, तर ती येणार आहे. ती स्वतः ब्युटिशियन आहे. तिचे व्हिडिओ आणि फोटो कदाचित तुम्हाला बघायला भेटतील. मी तिला रिक्वेस्ट करणार आहे. पदर सरकते आमच्या डम्मीचा आणि खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. रेड आणि पिंक असा कलर आहे. तर मी बॅक कॅमेराने तर दाखवते. ह्याच्यामध्ये अजून एक छोटी साडी आहे, ती सुद्धा दाखवणार आहे, पण ही आधी आपण पाहून घेऊया. हा असा कॉम्बिनेशन आहे आणि ह्याच्या मिऱ्या बघा, हे टक केलेल्या मिऱ्या आहेत, तर खूप सुंदर ह्याच्या मिऱ्या दिसतात. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि पदर आणि हे एक कॉटन सिल्क आहे, असं म्हणजे चोपून चापून बसते. आणि ह्याची बॉर्डर अशी, बॉर्डरवरती मोर आहेत खूप सुंदर आणि ह्याच्यावरती अशी डिझाईन आहे. पूर्ण साडीला अशा बुट्ट्या आहेत मोराच्या आणि खाली हे आहे काय बोलतो आपण बॉर्डर खूप सुंदर आहे. आणि ह्याचा पदरसुद्धा तुम्ही पाहू शकता. असा पदर आहे, पण ह्याचा काष्टा झाकला आहे कारण पदर थोडंसं जास्त ठेवायला सांगितलं होतं. आणि ह्याच्यावरती डिझाईन बघा, ह्याच्यात मरून आहे आणि ही डिझाईन जी आहे ती भरगच्च असल्यामुळे खूप सुंदर दिसते. रेड पिंकिश असा हा कलर आहे आणि बॉर्डर ग्रीन आहे, बॉर्डरसुद्धा मोठी आहे. आणि मी ही जरा छोटी घेतले कारण हे जरा जास्त असलं की काष्टा खूप मोठं दिसते आणि साईज कमी आहे याची. तर अशी सुंदर अशी ही साडी शिवलेली आहे.
तुम्हाला अगर नऊवारीची ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, साड्यासुद्धा तुम्हाला भेटतील. आम्ही ऑनलाईन जे काही ऑर्डर घेतो तेव्हा जिथं शॉप आहे तिथून तुम्हाला साड्यांची व्हरायटी दाखवतो, त्यातलं तुमचं बजेट विचारतो, त्यानुसार तुम्हाला ती साडी जी पसंत असेल तुमच्या बजेटनुसार तुम्हाला ती भेटेल आणि त्याच्यामध्ये डिस्काउंट बऱ्यापैकी चांगलं भेटते. अगर मार्केटमध्ये ती साडी 3000ला असेल तर कमीत कमी त्या शॉपमध्ये 2.5 किंवा 2.25 असे 500-600 रुपये तर मॅक्झिमम कमी करतात. तर अशी ऑर्डर जेव्हा घेतो, पण माझ्याकडे बल्कमध्ये माझ्याकडे एकही हे नसतात, म्हणजे साड्या नसतात, कारण व्हरायटी वाईज साड्या ठेवाव्या लागतात आणि त्या शॉपमध्ये भरपूर व्हरायटी ज्यांचे माझ्याकडे शिवायला येतात. तर तिथं जाऊन मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करते, त्यानंतर तुम्ही साडी सिलेक्ट केल्यानंतर ती शिवून आम्ही तुम्हाला पाठवतो. ब्लाऊज हवा असेल तर, ब्लाऊज त्यात नसलं तरी कपडा मॅचिंग घेऊन शिवतो. अगर तसं हे असेल आणि तुम्हाला साडी कुठली वेगळी हवी असेल तर तिथं तसंही ऑर्डर दिल्यानंतर थोड्या दिवसामध्ये ते हे करतात. पण तुम्ही लांब असतील तर तुम्ही 8-10 दिवस आधी ते डिसाईड करा आणि जवळपास मुंबईचे असतील तर 2-3 दिवसात पण ते तुमच्याकडे पोहोचेल. आता ज्यांची साडी ते येणार आहेत त्यांना देते आणि मग तिचं जेव्हा शूट असेल हे असेल तिला मी शॉर्ट व्हिडिओ करून पाठवायला सांगते. तर पुढचं दाखवणार आहे, कंटिन्यू करते व्हिडिओ. पण एक जी आहे ती एक मोठी जी नऊवारी होती ती दाखवून झाली. त्यानंतर ही छोटी सहावारीमधली नऊवारी आहे, 30 इंच आहे, त्याच्यात ब्लाऊज होता. तर ब्लाऊजचं पॅटर्न असं आहे, ह्याच्यावर अशी डिझाईन होती, हातावरती असं घेतलं आहे आणि ब्रॉकेटवाला ब्लाऊज आहे. साडी पिंकमध्ये साडी दाखवते, म्हणले आधी ब्लाऊज दाखवूया. खूप सुंदर ह्याचा लुक येतो, हे असं जवळून पाहू शकता. नवीनच साडी घेतले आणि लहान मुलीची, पण उंची आणि जे हे आहे साईज थोडीशी मोठी शिवलेली आहे. तर हा असा गळा ते आहे ह्याचा आणि हातावरती असं पॅच आला. आता बऱ्याचशा ब्लाऊजमध्ये ते, आणि मागे बघा इतका सुंदर हा रेडीमेड डिझाईन आहे. तुम्ही साड्या घेताना जरा लक्ष दिले तर वर्कवाल्या मिळतात. आणि दोरी लावले कारण गळा खूप मोठा होता आणि लहान आहे मुलगी, तर ते उतरायला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे. तुम्ही ह्या पद्धतीचं अगर वर्क करायला दिले बाहेर, मी सुद्धा करून घेते, तर स्लीवला आणि ह्याला थोडी फिनिशिंग जास्त असते, 1000च्या खाली करून देत नाहीत समोर ते. हे कमीत कमी 500 तरी ह्याला घेणारच असा वर्क अगर असेल तर मशीन वर्क. तर साडीची किमतीचं जे असते तितकं वर्क ब्लाऊजला असतं. ब्लाऊज खूपदा असं वाटतं की महागात पडते, पण साड्यामध्ये ब्लाऊज असतात, जेव्हा तुम्ही घ्यायला जाता तेव्हा त्या साडीवरती ब्लाऊज जो आहे तो वर्कवाला आहे का हे पाहून घ्या. आणि ज्या शॉपमध्ये जाताय तिथं त्यांना तुम्ही सांगू शकता की वर्कवाले, तर ते काढून दाखवतील तुम्हाला. नसले तर ऑर्डर द्या. तुम्हाला वर्कवाले अगर ब्लाऊज आवडत असेल आणि बाहेर करून घेणं परवडत नसेल तर ही तुम्ही आयडिया करू शकता. सुंदर असा ह्याचा वर्क आहे, ह्याच्यावरती खूप सुंदर आहे आणि गळा पण डीप आहे. ॲक्च्युली मोठ्यांच्या मापाचा आहे त्यामुळे, पण आता हे छोटीला शिवले तिची आईने, म्हणजे तिच्यासाठी शिवलं आहे, तर खूप सुंदर दिसतंय. गळा पण पानगळ्यासारखा घेतला मी, थोडासा वेगळा. तर चालेल, आता साडी दाखवते तुम्हाला.
ही बरोबर डम्मीच्या मापाचं ब्लाऊज आहे आणि डम्मीच्याच मापाची साडी. साडी खूप सुंदर दिसायला लागली, पूर्ण ब्रॅकेट आहे आणि शाही मस्तानी शिवलं आहे. आणि हे अशा मिऱ्या आहेत, लहान असतील तरी त्यांच्यासाठी मिऱ्या किती ते बघा. लहान साडी असेल तर 30 इंचाची की 31 इंचाची, जास्तीत जास्त 32 इंचापर्यंत बसतं आहे अशा घोळमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 मिऱ्या आहेत आणि आपल्या मोठ्यांच्या 13-14 येतात किंवा 16 येतात. ही साडी तुम्ही पाहिली तर फ्री साईजमध्येच आल्यासारखी येते आणि ह्याला असा काट वापरला आहे. खूप सुंदर ह्याचा लुक आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे आहे तर टक करायची पण गरज नाही, कारण ह्या मिऱ्या इतक्या व्यवस्थित घेतलेल्या असतात, पण तरी उडतं किंवा व्यवस्थित बसत नसेल तर इथं असं टक करून देतो आम्ही त्यांना विचारून कस्टमरांना. शक्यतो टक करून सगळेच मागतात, पण असंही खूप फिनिशिंग चांगली येते तुम्ही जरा शिवत असतील तर. खूप सुंदर अशी ही साडी झाली. आपण पदर पाहूया. हे पदर असं आहे, छोटी आहे त्यामुळे पदर तिच्याच मापाचं घेतलेला आहे. साडी थोडी उंच शिवलेली आहे, नंतर वापरू शकते ती म्हणून. आणि पदर अखंड ठेवलेला आहे, तर खूप सुंदर असा ह्याचा लुक आहे. आणि ह्याच्यावरती स्टोन आहेत आणि बॉर्डर खूप सुंदर आहे. आणि ग्रीन असल्यामुळे पूर्ण साडीला इकडे थोडंसं काय बोलतात ब्लॅकिश ग्रीन आहे आणि हा बॉटल ग्रीनसारखा आहे. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसते. तर तुम्ही आधीची साडी पाहिली, ती काल हे केली होती, त्याच्यानंतर लगेच शूट घेणार होते पण जमलं नाही, आज घ्यायला लागले मी. कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. आता मागून दाखवते मी तुम्हाला. म्हणजे हे जे हे आहे काय बोलतात काष्टा आहे. एक मिनिट हा, ॲडजस्ट न करताच हे करायला लागले मी. हे तुम्ही काष्टा पाहू शकता, ह्याला मिऱ्या आणि हे जे घोळ आहे तो इतका सुंदर येतो, इतका छान दिसतोय, म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर दिसतोय. आणि ह्याची उंची जास्त असल्यामुळे ते पदर थोडंसं कमी वाटतंय, पण पदर बरोबर येते, माप घेतलेला आहे तिचा. तर मुलींसाठी जेव्हा साड्या शिवतो आपण तर कॉम्बिनेशन कलर ते त्यांना काय आवडतं, त्यांना प्रोग्रामला घालायला ते सगळं पाहायचं. आपल्याकडे आहेराला आलेल्या ज्या साड्या असतात अशा काटापदराच्या, ज्या आपल्याकडे कलर असलं की आपण त्या वापरण्यात काढत नाही, त्याचेसुद्धा तुम्ही शिवून घेऊ शकता. नऊवारी विथ ब्लाऊज होतं आणि तुम्ही साधं नॉर्मलसुद्धा शिवू शकता. जे तुमच्याकडे साड्या असतात त्याच्यातले ड्रेसेस ते तर खूप सुंदर होतात. आपल्याकडे असलेल्या साडीचं शिवलं तर साडीचे पैसे मायनस होतात, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला फक्त शिलाई द्यावं लागतं. तर ही साडी आणि ब्लाऊजची दोन्हीची मिळून शिलाई 1000 रुपये आहे. आणि ह्याच्यापेक्षा जर उंच असेल, खूप हे असेल तर त्याचे थोडे वेगळे चार्जेस आहेत, कारण ह्याची ही मेहनत प्रचंड आहे. जी मोठी साडी शिवतो त्यापेक्षा थोडंसं कमी. खूप जणांना वाटतं की लहान आहेत तर तुम्ही कमी घ्यायचं, ब्लाऊजमध्ये तर काहीच फरक नसतो आणि ह्याच्यात पण हे नसतं, पण त्याच्या खाली परवडत नाही, खरंच सांगतो. कारण अस्तर पूर्ण वापरायचं असतं, ब्लाऊजला सगळं तेवढंच वेळ जातं आहे, नऊवारीला पण तेवढंच वेळ जातं आहे. पण बऱ्याचदा असं वाटतं म्हणून मेन साडी जी मोठी शिवतो आम्ही त्याचे 1000 घेतो आणि हे विथ ब्लाऊज आम्हाला हे करावं लागतं, कारण ब्लाऊज एक टक्स असतं, ठीक आहे ह्याच्यात पण ॲक्च्युली 1200 घ्यायला पाहिजे, पण नाही, आता कस्टमरचं तसं हे नसतं, लहान आहे लहान आहे म्हणलं आम्हीही ते गोष्ट मान्य करतो, कारण कस्टमरशी एक नातं असतं, दरवेळेस पैसाच पाहायचा नसतो, बाकी गोष्टी पाहायच्या असतात. तुम्हाला अगर अशी साडी हवी असेल शिवून तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला साड्या पण हव्या असतील तर साड्या घेऊन तुमच्या बजेटनुसार आम्ही तुम्हाला साडी शिवून घरपोच देतो. नेहमी फोन येतात की ताई साडी कसं काय, म्हणजे दिवसाला इमॅजिन करू शकत नाही, 30-40 फोन येतात, ऑर्डर 1-2च होतात. ठीक आहे, चौकशीसाठी येतात, 1-2 जे आले ते आपले, बाकीचे जे चौकशी केले ते आपले नाहीत म्हणायचं, कधी ना कधी आपल्याकडे येतील असं. तर ही साडी दाखवून झाली. आत्ता उद्या प्रोग्राम आहे मुलीचा, ते आता साडी घ्यायला येणार आहेत. तर चालेल, आता आल्यानंतर घडी करून देते त्यांना. साडी जस्ट दिले, इथलं सगळं आवरलं, डमेचं सगळं काढून. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.